नमस्कार, मी Milind Kamble. निवडणूक चर्चा भाग एकमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या निवडणुका, त्यामधील निवडणुका महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायत या निवडणुकांमधील सदस्यांना निवडणूक लढण्याकरिता महत्त्वाची एक अट जी म्हणजे दोनपेक्षा अधिक अपत्य असते अशा व्यक्तींना निवडणुका लढता येत नाही. दोनपेक्षा जास्त मुलं ज्या व्यक्तींना असतील त्या व्यक्तीची नगरसेवक बनण्याची इच्छा असूनसुद्धा, निवडणूक लढण्याची इच्छा असूनसुद्धा त्या व्यक्तींना निवडणुका लढता येत नाही. बारा सप्टेंबर दोन हजार एकचा आदेश आहे राज्य निवडणूक आयोगाचा की त्या आदेशामध्ये बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या आदेशामध्ये असं सरकारने कायदा पारित केलेला आहे की दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या व्यक्तींना निवडणुका लढण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. त्या निवडणुका नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत या स्थानिक पातळीवरील निवडणुकांकरता हा नियम लागू आहे. पण हास्यास्पद असा विषय आहे की विधानसभेचे जे आमदार आहेत आणि लोकसभेचे जे खासदार आहेत आणि राज्यसभेचे जे खासदार आहेत त्यांच्याकरता हा निवडणूक त्यांच्याकरता हा नियम भारतीय निवडणूक आयोगाने लावलेला नाही आहे. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधीन ज्या निवडणुका होतात, विधानसभा, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषदेत यांच्या आमदारांना आणि खासदारांना दोनपेक्षा जास्त अपत्य असले तरी निवडणुका लढता येतात. किती हास्यास्पद असा विषय आहे की वरिष्ठ पातळीवरील विधानसभा, लोकसभा, राज्यसभा आणि विधान परिषद यांच्या निवडणुका लढण्याकरता दोनपेक्षा जास्त अपत्य असले तरी त्यांना निवडणुका लढता येतात. आणि राज्य निवडणूक आयोगाच्या अधीन असलेल्या निवडणुकांमध्ये निवडणुका लढण्यासाठी दोनपेक्षा कमी अपत्य असतील किंवा दोन अपत्य असतील तरच निवडणुका तुम्हाला लढता येतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे या निवडणुकीच्या चर्चेमधून की दोनपेक्षा कमी अपत्य दोन पे दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर निवडणुका लढता येत नाही. तर हा संविधानाने प्रत्येक नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. तुम्हाला मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला प्रत्येक माणसाचं मतदान हे चालतं, मग प्रत्येक माणसाला दोनपेक्षा अधिक अपत्य असतील तर त्यांना निवडणूक का लढू देत नाही आहे, हा संशोधनाचा विषय आहे. राज्य सरकारने राज्याच्या निवडणुकांमध्ये दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या निवड जात जास्त अपत्य असलेल्या लोकांना निवडणुका लढू द्याव्यात असा माझा राज्य सरकारला नम्र निवेदन आहे की दोनपेक्षा कमी किंवा दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या उमेदवारांना निवडणुका लढू दे दिल्या पाहिजेत.